जळगाव जिल्हा एल सी पी आय संदीप पाटलांचे पाय खोलात एका विधवा महिलेला लग्नाचा आमिष दाखवून अनेक वेळा तिच्याशी अनैतिक संबंध करणाऱ्या आणि आमदारांना गोळ्या झाडू पालकमंत्री माझ्या खिशात आहे वरिष्ठ अधिकारी माझं काही करू शकत नाही अशी व्हिडिओ क्लिप आमदार मंगेश चव्हाण यांनी डीपीडीसीच्या च्या बैठकीत पालकमंत्री जिल्हा पोलीस अधीक्षक जिल्हा अधिकारी यांच्या समोर फोड केला आणि संदीप पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला गेला या कर्तव्यदक्ष आमदार मंगेश चव्हाण यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत महिलेने याबाबत पोलिसात तक्रार देण्याबाबत सांगितलं असता त्यावर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी पालकमंत्री माझ्या खिशात तर आमदारांना गोळ्या घालेल्या अशी धमकी दिल्याचा व्हिडिओ क्लिप खळबळ माजून गेली होती त्यानंतर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था सामान्य महत्वाच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पाटील यांनी दोन हजार तेवीस मध्ये महिलेला एका गुन्ह्यासंबंधित मदत केली त्यानंतर पीडीएफ महिलेची मैत्री करून तिला लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर जवळीक साधत महिलेवर वेगवेगळ्या वेग ठिकाणी घेऊन जात अत्याचार करे तिचं शोषण केलं त्यानंतर पीडित महिलेने पाटील यांच्या वरिष्ठांकडे तक्रार करेल असं सा सांगितलं असता पाटील यांनी महिलेला एसीपीआय जीडीजी यांना मी घाबरत नाही पालकमंत्री माझ्या खिशात आणि जर तू आमदाराकडे गेली तर त्यांना देखील गोळ्या घालून मारून टाकेल अशी धमकी कॉल रेकॉर्डिंग आमदार मंगेश चव्हाण यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ऐकवल्यानंतर एकच खळबळ उडून गेली होती आयुष नामक व्यक्ती आणि चार पोलीस कर्मचारी यांच्या सहकार्याने अनेक वेळा महिलेवर दबाव देखील टाकल्याचं बोललं जात आहे अजून इतर महिलांना फसवल्याचा आरोप तक्रारदार महिलेने दुपारी एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोहोचल्यानंतर रात्रीपर्यंत तिचा जबाब घेऊन गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन नागापुरे हे देखील पोलीस ठाण्यात थांबून होते संदीप पाटील यांनी असा प्रकार इतरही महिलांना फसवला आहे अशी माहिती पीडित महिलेने आपल्या तक्रारीमध्ये दिली आहे आमदार मंगेश चौहान यांनी सांगितले पीडित महिलेने तक्रार दिली असता तिला हा प्रकार समजल्याचं तिचं म्हणलं असल्याचं चौहान यांनी सांगितले आता पुढील जबाबदारी द्यावी अशी देखील जळगावकर मागणी करतायत सभागृहामध्ये आपल्या जिल्ह्याने राज्यात चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना बोललो होत जिल्हाधिकाऱ्यांचा मंत्र्याचा ठराव पण तिथे झाला की चांगलं काम केलं दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रात आपला जिल्हा अव्वल राहिला ती एक चर्चा झाली आणि विकासात्मक काही आमदारांनी काही खासदारांनी मंत्र्यांनी सगळे प्रश्न मांडून चर्चा झाली दा एका पोलिस निरीक्षका विरुद्ध आपण गंभीर आरोप लावलेले पोलीस निरीक्षक कोण आणि आरोप कशा सुरू होते पीआय एल सीबी यांच्या संदर्भातले ती विषय होता संदीप पाटील एल सीबी पी आय एकच असतो ना चार थोडी आपल्याकडे एल सीबी तत्कालीन नाही एल सी बी पी आय संदीप पाटलांनी एका महिलेचं शोषण केलं होतं शारीरिक शोषणाचे त्याच्यावर आरोप होते ते सर्व पुराव्यानिशी मी डिप्युटी ते दिलं आणि सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी एकजुटीने ठरवलं की अशा पोलीस निरीक्षकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे त्याची एल सी बी वरनं आजच्या आज तात्काळ होणार आहे त्याला एल सी काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची कारवाई चालू झाली ते असे म्हटले की जर आमदाराकडे गेले तर मी गोळी घालून देईल मला ही गोळी घालून दिली आमदार घाल असं ते बोलले होते ते सगळे पुरावे मी आता पोलिसांकडे सगळे सादर करणार आहे नेमकं काय प्रकरण असं आहे की एखाद्या ती महिला एका प्रकरणाच्या संदर्भात त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी पोलिसला तक्रार घेऊन गेली होती त्यांनी त्याच्याशी सलगी केली सलगीचं प्रेमात रूपांतर झालं प्रेमाचं रूपांतर लग्नाचं आमिष दिलं आणि त्या महिलेवर त्यांनी सतत वारंवार अनन्वित अत्याचार बलात्कार केले लग्नाला जेव्हा तो नाकार द्यायला लागला तर ती महिला त्यांनी सांगितलं की माझी महिला माझी बायकोकडनं मला अडचणी आहेत आम्ही आता डिवोर्स घेतोय अशा पद्धतीचं ही महिला नंतर त्याच्या बायकोलाही भेटली आणि तर त्याच्या त्यांच्याही पत्नीने असं सांगितलं की त्यांचे चार पाच ठिकाणी ऑलरेडी अशी प्रकरण आहे मी स्वतः वैतागली आहे आणि नंतर तिला लक्षात आलं की तिची फसगत झाली आहे यांनी पोलीस स्टेशनचा सगळा धाक धपटच्या तिला दाखवला शिवेगाळ केली दमदाटी केली म्हणजे पोलीस सदरक्षण आहे खलर आहे आपण पोलिसांकडून जी अपेक्षा करतो ती पोलिसां जळगाव जिल्ह्यातला एल सी बी पी आय हा जर महिलांचं शोषण करायला लागला तर मीही हा सभागृहात गृहात प्रश्न मांडला की आता आपण कोणाकडे जायचं जर आमदारांवरच जर काही धमकींचे सत्र येत असेल तर आमदार आमदार सुरक्षित नसतील महिला सुरक्षित नसतील तर अशा पोलीस अधिकाऱ्यांना वचक दाखवला पाहिजे त्यांना गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या महिलेला न्याय देण्याच्या भूमिकेतून त्या महिलेच्या पाठीमागे उभा आहे याच्यामध्ये आयुष आणि पियुष नावाचे दोन भाऊ आहेत त्यातलं आयुषचं नाव तो कार कायम तिला वारंवार फोन करणे त्या महिलेचं एकदा अबॉर्शन सुद्धा झालेलं आहे तिचं म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला ते सगळं कळेलच हा आयुष्य सगळ्या गोष्टींची तिला गाडी पोटवणे एक नंबर एक फॉर्च्युनर गाडी त्यांनी सांगितली आता सगळ्या त्या महिलेची व्यवस्था करण्यापासून त्या महिलेला दमबाजी करण्यात त्याचं नाव आलेलं आहे त्या आयुष नावाच्या मुलाने त्याचं सरनेम आयुष मरिया हा त्यांनी ते सगळं त्याच्यामध्ये ते पण इन्वॉल्व्ह आहेत आम्ही आणि हा आयुष या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मोठमोठ्या तुडी पाणीमध्ये काही ठिकाणी कुठे रेड पाडायची कुठे काय करायचं त्या नियोजनामध्ये आयुष असायचा तर तोही तपास करायला लावला त्याला पोलिसांनी दोघं भावांना गनचे परवाने दिले आहेत ते कशासाठी दिले त्यांच्या जीवाला ते असे काय कामं करतात की ज्यांना गनचा दोघं भावांना परवाना द्यावा लागला त्यांचं व्यवसायाचं स्वरूप काय आहे हेही मी आता एसपींना सांगणार आहे ते गनचे चे परवाने रद्द करणार आहे ते गुन्ह्यात जर असतील आयुषचा गुन्ह्यामध्ये सहभाग प्रथमदर्शी दिसतोय त्या महिले जे मला दिलेत पुरावे गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आता आहे एकंदरीत महिला जी आता फिर्यात देईल त्याच्यानंतर या गुन्ह्याचं कळेल पण या जिल्ह्यामध्ये कुणी अधिकारी अशा पद्धतीने वागेल ते आम्ही खपवून घेणार नाही तो कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या महिलांना जर असुरक्षितता असेल तर त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मीही करणार आहे त्या एल सी बी पी आयला जेलमध्ये जावं लागेल एवढंच या निमित्तानं माझ्याकडे त्यांनी काल येऊन ती तक्रार सांगितली ते ते कोणाकोणाकडे गेले मला माहिती नाही ते त्यांनी मला सांगितलं की आम्ही डीवाय एस पी ऑफिस एस पी ऑफिसलाही त्यांना सांगितलंय पण त्यांनी का नाही केला हा भाग एक वेगळा असू शकतो परंतु मी एसपींशी बोललो पालकमंत्री बोलले आम्ही सगळ्यांनी या विषयावर स्पष्ट भूमिका घेतली आहे असल्या पद्धतीचे अधिकारी आणि पोलीस दलात जर ते काम करून सरकारची आणि प्रशासनाची प्रतिमा मलिन करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना जागीच ठेसलं पाहिजे असल्या लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे चुकीच्या लोकांना अशा पद्धतीने माफी करता येणार नाही अशा महिलेच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम देखील जर तिच्यावर अन्याय झालाय तर तिला न्याय देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली पालकमंत्री नाही ते झालं ते त्याच्यावर एक बैठक ठरली आहे त्याच्यानंतर पालकमंत्र्यांनी सगळ्यांचं समाधान करून दिलंय आमची चर्चा चालली होती त्याला काही वेगळं स्वरूप देण्याचं कारण नाही पालकमंत्री काय तो जिल्ह्यातला निधी काय त्यांच्या घरी काही नेत नसतात तो शेवटी विकास कामांसाठीच खर्च करतात त्याला वेगळं स्वरूप देण्याचं काही कारण नाही अगदी राज्याचाच फॉर्म्युला ठरलाय सत्तर टक्के सगळ्या सत्ताधारी आमदारांसोबत आणि प्रमुख कामांना तीस टक्के पालकमंत्र्यांनी ठरलेला त्या पद्धतीने चाललंय आम्ही सगळ्या आमदारांनी खेळीमेळी चर्चा केली त्यावरती चर्चा झाली आणि पालकमंत्र्यांनी सगळ्यांचं समाधान केलं बैठकीपासून दूर ठेवण्यात ते मला माहिती नाही पण मी ती भूमिका मांडली होती की लोकशाहीचा आधार स्तंभ आहे पत्रकारांना तुम्ही का बाहेर ठेवताय मी तिथं सांगितलं परंतु सगळ्या डीपीडीसी ठरलं की पत्रकारांना मध्ये प्रवेश देऊ नये मी म्हटलं तर आपण पारदर्शक काम करत असू काम करत असू तर आपल्याला घाबरण्याचं कारण नाही परंतु शेवटी मी एकच सदस्य आहे सगळ्यांचा निर्णयात तो निर्णय झाला त्याबद्दल मी जास्त काही बोलू शकत नाही पत्रकारांवर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्या नाहीत अनाधिकृत काही लोक असतील जे कोणी असतील त्यांच्यावर मा त्या सूचना होत्या त्यात काही पत्रकार असतील का नाही मला माहिती नाही दादा जे ऐकवली त्याच्यात सगळ्यात काही इतर अधिकारी असतील किंवा राजकीय लोक असतील यांच्याबद्दल असं काही नाही आहे तपासाचा काही भाग आहे बघा माझी तुम्हाला विनंती की तुम्ही त्या विषयाचं त्या महिलेच म्हणजे अगदी गोपनीयता ठेवून ते नाव ठेवलं पाहिजे आणि तिच्यावर अन्याय झाला आहे ती आता पोलिसांकडे सगळं तपासाच्या अनुषंगाने पेपर देणार आहे त्या पोलिसाला चक्की पिसिंग होणार आहे आणि मी या निमित्ताने एकच सांगेल की या जळगाव जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात अशा पद्धतीने वागणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार हे देवा बहुजन सरकार आहे बिलकुल मी कुठलंही प्रकरण तडीच नेतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी त्याचा पाठपुरावा चालू ठेवेल त्याचा मला मध्येही फोन आला त्याने मला पुन्हा सांगितलं मी त्यांचं पालक जवळ फोन दिला एक निर्धावलेला पोलीस अधिकारी अशा पद्धतीने आमदारांशी वागतो आमदारांशी बोलतो महिलांवर अत्याचार करतो त्याची गय करता कामा नये ही भूमिका मी सगळ्यांसमोर स्पष्टपणे आणि ताकदीने मांडली सबस्क्राईब okay? ना अँड okay. प्रेस okay. द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट